नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रयत शिक्षण संस्था उत्तर विभाग अहमदनगर विभागीय गुणवत्ता कक्ष यांच्यामार्फत घेतली जाणारी इयत्ता 5वी स्कॉलरशिप पाक्षिक सराव चाचणी क्रमांक 2, विषय मराठी, गणित, इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी, गुण आहेत 60. दिनांक 31/7/2024 रोजी झालेला पेपर आणि त्याची अचूक उत्तरे आणि स्पष्टीकरण आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरचं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. विभाग पहिला पहा, मराठी, प्रश्न क्रमांक 1. खालील वाक्यात गाळलेल्या जागी योग्य सर्वनाम निवडा. आता वाक्य दिलेले आपल्याला, थंडीने टिंबटिंब कुडकुडत होता, त्याला, मला, तो, आम्ही. तर थंडीने तो कुडकुडत होता, पर्याय क्रमांक 3 तो. प्रश्न दुसरा पाहूया. खालील वाक्यातील क्रियापद ओळखून योग्य पर्याय निवडा. आपल्याला वाक्य दिलेले आहे, राधिका एकटीच जड पावलांनी घरी यायला टिंब टिंब टिंब. आता या ठिकाणी आपल्याला योग्य क्रियापद निवडायचं आहे. तर या ठिकाणी पहा, राधिका एकटीच जड पावलांनी घरी यायला निघाली, पर्याय क्रमांक 4 निघाली. प्रश्न तिसरा पहा, खालील लिंग प्रकारानुसार गटात न बसणारा पर्याय निवडा. कोडी, वाडी, साडी आणि जोडी. तर या ठिकाणी आपण जर पाहिलं तर वाडी ती वाडी, साडी ती साडी आणि जोडी ती जोडी. आता या ठिकाणी कोडी हे जे आहे ते वेगळं आहे, कारण ते कोडे असं असतं आणि ती हे स्त्रीलिंगी आहे आणि कोडी हे ते कोडीच्या ऐवजी कोडे असं पाहिजे होतं, त्यामुळे हा कोडी हा लिंग प्रकार गटात न बसणारा पर्याय आहे, पर्याय क्रमांक 3. चौथा प्रश्न बघा, दिलेल्या शब्दामधून एकवचनी शब्दाचा पर्याय निवडा. आता मळे हे अनेक वचन आहे, मळा मळे एक वचन, मळा मळे हे अनेक वचन. घोडा घोडे, घोडा हे एक वचन, घोडे हे अनेक वचन आहे. आंबा हे एक वचन आणि आंबे हे अनेक वचन आहे. आता रताळे हे जे आहे त्याचे एक वचनी शब्द रताळे आणि अनेक वचनी शब्द आहे रताळी.
एकवचनी निश्चित पर्याय क्रमांक 4 रताळे हे एकवचनी आहे. प्रश्न पाचवा पहा, खालीलपैकी वर्तमान काळी वाक्याच्या पर्यायाची निवड करा. आता पहिल्या सूरजने अभ्यास केला, केला म्हणजे पूर्ण झालेली क्रिया आहे, हे भूतकाळी वाक्य आहे. सूरज अभ्यास करेल, आता ही भविष्यकाळी आले अपूर्ण. सूरज अभ्यास करतो, तर हे वर्तमान काळी वाक्य आहे. पर्याय क्रमांक 3 सूरजने अभ्यास केलेला असेल हे भविष्यकाळी. आता पर्याय क्रमांक 3 हा अचूक आहे. आता पुढचा भाग पाहूया गणित विषयाचा. गणिताचे एकूण 10 प्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक 6 पहा, 1 ते 100 मध्ये 6 अंक असलेल्या किती संख्या आहेत? आता 6 अंक असलेल्या किती संख्या आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. तर सुरुवातीला आपण काय करूया, यादी करूया. 6, 16, 26, 36, 46, 56, 56 नंतर येत आहे 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69. त्यानंतर पहा 69 नंतर 76, 86 आणि 96. आता या संख्यांमध्ये 6 हा अंक आलेला आहे, तर ते एकूण किती आहेत मोजूया आपण. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19. तर 1 ते 100 मध्ये 6 अंक असलेल्या 19 संख्या आहेत. आता बऱ्याच विद्यार्थ्यांनी काय केलेलं असेल तर आपण अभ्यास केल्याप्रमाणे 1 ते 100 मध्ये 6 अंक किती वेळा येतो, तर 6 अंक हा 20 वेळा येतो आणि तर त्याच्यामध्ये 66 ही जी संख्या आहे त्यामध्ये तो डबल आलेला आहे, म्हणजे एक संख्या यातून ती कमी होईल अंकांची आणि ती आहे पर्याय क्रमांक 3 19. पुढचा प्रश्न पाहूया. एकक व दशक स्थानचे अंक समान असलेल्या दोन अंकी संख्या किती आहेत? आता एकक आणि दशक स्थानी समान संख्या पाहिजे आपल्याला. एकक आणि दशक स्थानी समान संख्या आहेत. पहा कोणकोणत्या आहेत, तर सुरुवातीला पहिली संख्या आहे 11, 22, 33, 44, 55, 66, 77, 88 आणि 99. तर या एकूण 9 संख्या आहेत आणि त्यांच्या दशक आणि एकक स्थानी समान अंक आहेत आणि या दोन अंकी आहेत, म्हणजे पर्याय क्रमांक 2 9.
पुढील प्रश्न, 1 ते 100 मध्ये एकूण किती वर्गसंख्या आहेत? आता वर्गसंख्यामध्ये आपण त्याला स्क्वेअर नंबर म्हणतो. आता एखाद्या संख्येचा वर्ग काढायचा म्हणजे त्या संख्येने आपण त्याला गुणतो. आता सुरुवातीपासून जर आपण विचारात घेतलं, 1चा वर्ग 1, 2चा 4, 3चा 9, 4चा 16, 5चा 25, 6चा 36, 7चा 49, 8चा 64, 9चा वर्ग 81 आणि 10चा वर्ग 100. आता वर्गसंख्या आहेत 3 अधिक 3 अधिक 3 9 अधिक 1 10, म्हणजे 1 ते 100 मध्ये एकूण 10 वर्गसंख्या आहेत. पर्याय क्रमांक 1. 9 नंबरचा प्रश्न पहा, 0 3 5 7 9 यापैकी प्रत्येक अंक एकदाच वापरून 6 अंकी मोठ्यात मोठी विषम संख्या तयार करायला सांगितलं. पहा, आपल्याला अंक दिले 3 0 5 7 9 1. आता दिलेले अंक जर आपण विचारात घेतले पहा, 3 0 5 7 9 आणि 1, तर या अंकापासून संख्या तयार करताना आपल्याला मोठ्यात मोठी विचारलेली आहे. आता मोठ्यात मोठी संख्या तयार करताना आपण उतरता क्रम लावून घ्यायचा. उतरता क्रम लावल्यानंतर आपल्याला ती संख्या सुरुवातीला आपण काय करू, मोठ्यात मोठी 6 अंकी संख्या तयार करून घेऊ. पहा, आता सुरुवातीला मोठा अंक येणार आहे 9, त्यानंतर 7, नंतर 5, नंतर 3, नंतर 1 आणि 0. आता आपण 6 अंकी मोठ्यात मोठी तयार केलेली. आता पुढे विचारले ती विषम, तर या ठिकाणी पहा एकक स्थानी 0 आलेला आहे, तर ही संख्या सम आहे आणि आपल्याला विषम विचारलेले आहे. विद्यार्थी लगेच पर्यायातील ते निवडून टाकतात आणि तो उत्तर बाद ठरतं. तर आता या ठिकाणी आपल्याला एकक स्थानी आपल्याला विषम आणावं लागणार आहे. तर या ठिकाणी काय करायचं, जवळचा जो अंक आहे विषम लहानात लहान त्याची आणि शून्याच्या आता आदला बदल करावा लागेल, म्हणजे 1च्या जागेवर 0 घ्यायचा आणि शून्याच्या जागेवर 1, आणि तयार झालेली संख्या जी असणार आहे 9,75,301, 9,75,301, पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 10 पहा, 5 6 0 3 हे अंक आपल्याला दिलेले आहेत आणि त्या अंकांचा एकदाच वापर करून तयार होणारी मोठ्यात मोठी आणि लहानात लहान संख्या यांची बेरीज किती. आता दिलेल्या अंकापासून मोठ्यात मोठी संख्या तयार करताना आपण काय करायचंय, त्याचा उतरता क्रम लावून घ्यायचा आहे. मोठ्यात मोठी संख्या तयार करताना आपण उतरता क्रम लावून घ्यायचा आहे.
तर मोठ्यात मोठी संख्या तयार करताना उतरता क्रम या ठिकाणी पहा, सुरुवातीला 6 येईल, नंतर 5, नंतर 3 आणि 0. आता ही काय झालेली आहे? मोठ्यात मोठी संख्या तयार झालेली. आता लहानात लहान संख्या तयार करताना आपण चढता क्रम लावून घ्यायचा आहे. पहा, या ठिकाणी आता चढत्या क्रमाने जर संख्या लावल्या तर ती संख्या होईल 0 3 5 6. तर ही तीनच अंकी तयार होईल. आपल्याला 0 याच्यामध्ये वापरलेला नाही, मग 0 वापरायचं, जवळच्या स्थानांची अदलाबदल करायची, म्हणजे 3च्या जागेवर 0 घ्यायचा आणि 0च्या जागेवरती 3, ती संख्या तयार होईल 3 0 5 6. आणि यांची जर बेरीज केली तर पाहत आपण 0 अधिक 6 6, 5 अधिक 3 8, 5 5, 6 अधिक 3 9, 9586. पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 11 पहा, आपल्याला दोन संख्या दिलेल्या आहेत आणि स्टारच्या जागी कोणता अंक असू शकेल असं विचारलेले आहे. आता सुरुवातीची संख्या आहे पहा 4 6 9 स्टार आणि 8, आणि ही संख्या या ठिकाणी असं 4पेक्षा मोठी अशी संख्या आहे. म्हणजे या ठिकाणी जर आपण सुरुवातीची संख्या जर विचारात घेतली तर ती मोठी आहे कोणापेक्षा, तर दुसरी जी संख्या आहे 46,959 यापेक्षा ही संख्या मोठी आहे. म्हणजे या ठिकाणी आपण तुलना करावी लागणार आहे. तर या ठिकाणी तुलना करताना पहिला अंक दोन्ही ठिकाणी समान आहे, दुसरा अंक सुद्धा दोन्ही ठिकाणी समान आहे, तिसरा अंक सुद्धा दोन्ही ठिकाणी समान आहे आणि या ठिकाणी शेवटचे जे दोन अंक आहेत या ठिकाणी 59 आहे आणि या ठिकाणी आपल्याला 8 दिलेला आहे आणि इथं संख्या दिलेली नाही, म्हणजे 59 पेक्षा आपल्याला मोठी संख्या शोधायची आहे. तर या ठिकाणी 5 जर टाकला तर ती 58 होईल, तर 58 हे 59 पेक्षा लहान आहे त्यामुळे 5 वापरता येणार नाही. 4 टाकला तर ते 48 होईल, 4 सुद्धा वापरता येणार नाही. 0 टाकला तर ती 8च होईल आणि आपल्याला या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 7 वापरावा लागेल, म्हणजे या ठिकाणी 78 होईल. 78 ही संख्या 59 पेक्षा मोठी आहे, म्हणजे स्टारच्या जागेवरती पर्याय क्रमांक 3 7 हा अंक असू शकेल. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 12 पहा, 32,996, 39,296, 2,29,997 आणि 39,096 या संख्या उतरत्या क्रमाने लिहिल्यास पहिल्या व तिसऱ्या संख्येची बेरीज किती? तर या ठिकाणी आपण संख्या जर उतरत्या क्रमाने लावल्या तर आपल्या लक्षात येईल, उतरत्या क्रमाने संख्या लावताना सर्वात अगोदर मोठी संख्या घ्यावी लागणार आहे. तर या चार संख्यांमध्ये आपण जर पाहिलं तर ही संख्या 5 अंकी आहे, ही 5 अंकी आहे आणि संख्या 6 अंकी आहे आणि ही 5 अंकी आहे, म्हणजे 6 अंकी संख्या जी आहे ती उतरत्या क्रमाने लिहिली तर 1 नंबरला येणार आहे 6 अंकी. त्यानंतर पहा या ठिकाणी उरलेल्या 5 अंकी संख्येची जर तुलना केली तर या ठिकाणी 32 आहे सुरुवातीला, म्हणजे ही लहान संख्या आहे. इथे 39 आहे आणि इथे सुद्धा 39 आहे. इथे 296 आणि 096 म्हणजे ही संख्या 39,296 ही 2 नंबरला येणार आहे आणि 39,096 ही 3 नंबरला येणार आहे आणि ही संख्या 4 नंबरला. तर या ठिकाणी आपल्याला पहिली संख्या आणि तिसरी संख्या यांची बेरीज विचारलेली आहे. तर पहिली संख्या आहे 2,29,997 अधिक तिसऱ्या क्रमांकाला संख्या आहे 39,096 आणि यांची जर आपण बेरीज केली तर आपल्याला उत्तर मिळून जाईल. 7 अधिक 6 13 चाला 1, 9 दुणे 18 आणि 1 19 चाला 1, 9 अधिक 1 10 चाला 1, 9 अधिक 9 18 आणि 1 19 चाला 1, 3 अधिक 3 6, 2 2, 2,69,093. पर्यायामध्ये 2,69,093 हे पर्याय क्रमांक 1 मध्ये आहे. या पद्धतीने हा प्रश्न सोडवायचा आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 13 पहा. 25,094, 25,094 आणि 25,904 याची तुलना आपल्याला करायची. तुलना केल्यानंतर चौकटीमध्ये कोणतं चिन्ह येईल आपल्याला विचारलेलं आहे. तर दोन्ही संख्येची तुलना करत असताना सुरुवातीचे अंक जर पाहिले आपण दोन्ही समान आहेत. नंतर या ठिकाणी 0 आलेला आहे आणि या ठिकाणी 9 आहे. शून्यापेक्षा 9 मोठा म्हणजे जी संख्या मोठी आहे. पर्याय क्रमांक 1 हे चिन्ह या ठिकाणी वापरायचं आहे. पुढचा प्रश्न पाहूया. दोन अंकी संख्यांमध्ये 0 हा अंक किती वेळा येतो? पहा आता दोन अंकी संख्यांमध्ये विचारलेलं आहे आपल्याला. आपण 1 ते 100 मध्ये आपण पाठ केलेला आहे. 1 ते 100 मध्ये 0 अंक हा 11 वेळा येतो. तर या ठिकाणी 11 वेळा येतो, त्यात 100 ही जी संख्या आहे ती 3 अंकी आहे, त्यामुळे यातून आपल्याला 2 वजा करावे लागतील आणि उत्तरामध्ये येईल 9. पर्याय क्रमांक 4 9. म्हणजे शून्य अंक असणाऱ्या संख्या तुम्हाला माहिती आहे 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80 आणि 90. 100 पण आहे, परंतु ही 3 अंकी संख्या आहे, त्यामुळे त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 9. 15 प्रश्न पहा. 9 0 3 5 हे सर्व अंक वापरून 6 अंकी मोठ्यात मोठी विषम संख्या तयार करायला सांगितले. पहा, आता आपल्याला अंक 4च दिलेले आहेत आणि आपल्याला 6 अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार करायची. तर आपल्याला काय करावं लागणार आहे? तर 6 अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार करताना आपल्याला मोठा अंक जो आहे तो आपल्याला पुन्हा पुन्हा वापरावा लागणार आहे. म्हणजे या ठिकाणी मोठा अंक आहे 9. 9 अंक जर आपण पुन्हा पुन्हा वापरून 6 अंकी संख्या तयार करताना काय करायचं पहा, अगोदर सुरुवातीच्या संख्यांचा आपण क्रम लावून घेऊया उतरत्या क्रमाने 9, 5, 3 आणि 0. आता ही 4 अंकी झालेली आहे, तर आपल्याला 6 अंकी तयार करायची. तर मग सुरुवातीचा मोठा अंक जो आहे तो आपल्याला पुन्हा लिहावा लागणार आहे, म्हणजे आणखी 2 वेळा लिहावा लागणार आहे. म्हणजे ती संख्या तयार झाली 9,95,530. आता ही तयार झालेली संख्या आहे सम आणि आपल्याला पाहिजे विषम संख्या. आता विषम संख्या इथं जवळ 3 आणि 0ची पुन्हा अदला बदल करावा लागेल, म्हणजे नवीन संख्या तयार होईल 9,99,503. 9,99,503, पर्याय क्रमांक 1. या पद्धतीने हे गणिताचे सर्व प्रश्न अशा पद्धतीने तुम्ही सोडवायचे होते. आता पुढचा भाग पाहूया. पुढचा भाग आहे इंग्रजी विषयाचा. तर त्याच्यामध्ये प्रश्न क्रमांक 16 पहा. इंग्रजी विषयाचे आपण प्रश्न पाहूया. Identify the action word which is suitable to the given picture. आता आपल्याला एक चित्र दिलेले आहे, त्यालाशी रिलेटेड असणारा शब्द आपल्याला लिहायचा आहे. तर या ठिकाणी सायकलवर मुलगी सायकल चालवते, म्हणजे पर्याय क्रमांक रनिंग, ड्रायव्हिंग, रायडिंग आणि जम्पिंग. ऑप्शन नंबर 3 रायडिंग, सायकल चालवणे, ती राईड घेत आहे सायकलची, पर्याय क्रमांक 3. 17 नंबरचा प्रश्न पहा. Select the proper action word cloth. आता एक क्लॉथ म्हणजे आपण कपडे, तर त्याच्याशी रिलेटेड आपल्याला शब्द सोडायचा आहे. कपडे आता इथं पहा, ड्राय, ड्राय म्हणजे सुकवणे, वॉश म्हणजे धुणे, स्टिच म्हणजे शिवणे. आता हे कपड्याशी रिलेटेड वर्ड्स आहेत. आता त्याच्याशी आपल्याला ईट खाणे हा चुकीचा आहे, कुक शिजवणे, टेस्ट चव घेणे, स्क्वीज, तर स्क्वीजचा अर्थ आहे पिळणे, म्हणजे रिलेटेड वर्ड्स आहे पर्याय क्रमांक 4, option number 4 squeeze. Related word with cloth, option number 4 squeeze. Next question, पुढचा प्रश्न पाहूया आपण. Select the correct option from the given word bird. आता बर्ड या शब्दाशी असणारा अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे. हेरॉन, तर हेरॉनचा जो अर्थ आहे तो म्हणजे बगळा.
बायसन म्हणजे गवा, लॅम्ब म्हणजे कोकरू आणि हेअर म्हणजे ससा. तर याच्यामध्ये बगळा हा पक्षी आहे, म्हणजे हेरॉन, ऑप्शन नंबर 1. 19 नंबरचा प्रश्न पहा. Choose the word that rhyme with stick. Rhyming म्हणजे यमक जुळणारा, आपल्याला स्टिक या शब्दाशी यमक जुळणारा शोधायचा आहे. हाईक हा नाही होणार. Stick, pick, option number 2 pick. Stick आणि पिक हे रायमिंग वर्ड्स आहेत, त्याच्यामुळे अचूक उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. 20 नंबरचा प्रश्न, which of the following pairs is not the pairs of opposite word? म्हणजे खाली जोड्या दिलेल्या आहेत, त्यातली विरुद्ध शब्दाची जोडी नाही असे आपल्याला पर्याय निवडायचे. क्लीन आणि डर्टी हे अपोजिट आहेत. कंडक्ट आणि मिसकंडक्ट म्हणजे वर्तन आणि गैरवर्तन ही अपोजिट वर्ड्स आहेत. ड्राय आणि वेट, ड्राय म्हणजे कोरडे आणि वेट म्हणजे ओले, ही सुद्धा अपोजिट वर्ड आहेत. तर थ्रो आणि हिट हे सिमिलर वर्ड आहेत, त्याच्यामुळे ऑप्शन नंबर 3 हा काय आहे? Not pair of opposite words. आता पुढचे प्रश्न पाहूया. बुद्धिमत्ता विभाग आपला शेवटचा विभाग आहे, त्याचे अचूक उत्तर आपण पाहणार आहोत. तर प्रश्न क्रमांक 21 ते 24 साठी सूचना दिलेल्या आहेत. गटात न बसणारे पद ओळखा. प्रश्न क्रमांक 21 पहा. बटाटे, मुळा, गाजर आणि रताळे. तर तसं पाहिलं तर हे सर्व हे जमिनीच्या खाली येणारे वनस्पती आहेत किंवा फळं आहेत. तर बटाटा जर पाहिला आपण, बटाटा हे खोड आहे आणि इतर हे मुळाचा भाग आहे, म्हणजे त्यांचे वनस्पतीचे जे अवयव असतात त्याच्यामध्ये मुळा, गाजर, रताळे हे मूळ हा त्यांचा भाग आहे आणि बटाटा हे खोड आहे, त्याच्यामुळे वेगळा आहे बटाटा, पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 22 साठी सुद्धा तीच सूचना आहे. गटात न बसणारे पद ओळखायचे. भ्रमणध्वनी, वृत्तपत्र, दूरध्वनी आणि संगणक. तर याच्यामध्ये पहा, हे सर्व प्रसार माध्यम आहेत, परंतु वृत्तपत्र हे जे आहे माहिती तंत्रज्ञानाशी रिलेटेड नसणारा शब्द आहे. तर संगणक, दूरध्वनी, भ्रमणध्वनी हे शब्द माहिती तंत्रज्ञान विषयक शब्द आहेत. पुढचा प्रश्न 23, प्रश्न क्रमांक 23 पहा. बोकड, शेळी. आता बोकड आणि शेळी जर पाहिलं तर आपण ते पुल्लिंगी आणि स्त्रीलिंगी शब्द आहेत. राजा इथं प्रजा दिलेला आहे, या ठिकाणी इथं राणी पाहिजे होतं, राजा राणी. कोंड, कालवड.
हे पुल्लिंग आणि स्त्रीलिंग, पुत्र कन्या हे पुल्लिंग आणि स्त्रीलिंगी शब्द आहेत. तिथं राजाऐवजी राजाला जोड राणी असं पाहिजे. पर्याय क्रमांक 2 हा वेगळा आहे. त्यानंतर पुढे पहा 24वा प्रश्न, ज्येष्ठ, कार्तिक, आषाढ आणि वैशाख. तर याच्यामध्ये पहा ज्येष्ठ हा मराठी महिना 31 दिवसाचा असतो, कार्तिक हा मराठी महिना 30 दिवसाचा, आषाढ हा 31 दिवसाचा आणि वैशाख हा 31 दिवसाचा. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 कार्तिक हा वेगळा आहे. प्रश्न क्रमांक 25 पहा, या ठिकाणी 4 आपल्याला संख्या दिलेल्या आहेत. तर 2000, 2003, 2008 आणि 2020. तरी आपण लीप वर्षांचा आपण पाहावं लागेल या ठिकाणी. तर 2000 हे लीप वर्ष आहे, 2008 हे सुद्धा लीप वर्ष आहे, 2020 हे लीप वर्ष आहे, 2003 हे लीप वर्ष नाही, त्यामुळे हा वेगळा ठरतो. पर्याय क्रमांक 2 2003 हे लीप वर्ष. प्रश्न क्रमांक 26 पहा, 25, 16, 81 आणि 64. तर या ठिकाणी 25 ही संख्या 5चा वर्ग आहे, 16 ही संख्या 4चा वर्ग आहे आणि 81 ही संख्या 9चा वर्ग आहे आणि 64 ही संख्या 8चा वर्ग आहे. तर हे सर्व वर्ग संख्या आहेत. आता यातून वेगळी कशी करायची पहा. आता 5, 4, 9, 8. तर या ठिकाणी जर आपण बारकाईने निरीक्षण केलं तर 64 ही संख्या वर्ग संख्या आहेतच, परंतु ती घनसंख्या सुद्धा आहे, कारण 4चा घन 64 येतो, 4चा वर्ग 16 आणि 16 चौक 64 म्हणजे 4चा घन 64, त्यामुळे 64 ही संख्या वेगळी. 64 ही संख्या वर्ग संख्या आणि घनसंख्या आहे, इतर संख्या ह्या वर्ग संख्या आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हा वेगळा ठरतो. प्रश्न क्रमांक 27 पहा, 9, 65, 26 आणि 126. पहा या ठिकाणी आता आपण जवळच्या संख्यांचा जर शोध घेतला तर पहा इथं 9, 65, 26 आणि 126. पहा आता आपल्याला 2चा घन माहिती आहे. 2चा घन जो आहे 2 गुणिले 2 गुणिले 2 बरोबर 8 आणि अधिक 1. या ठिकाणी 2चा घन अधिक 1 म्हणजे घनसंख्या अधिक 1. 65 जे आलेलं आहे तर 4चा घन येतोय 64 अधिक 1 65. तर या ठिकाणी पहा 3चा जो घन आहे तो येतोय 3 त्रिक 9 आणि 9 त्रिक 27. तर 27 अधिक 1 इथं 28 पाहिजे होतं, त्यामुळे हा वेगळा ठरतोय. पर्याय क्रमांक 3 26 हा वेगळा आहे. आणि 5चा जर घन आपण काढला, 5चा घन म्हणजे 5चा 3 वेळा गुणाकार, 5 5 5 25, 25 5 125 आणि अधिक 1 तर उत्तर येतंय 126. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हा वेगळा ठरतोय. या ठिकाणी अधिक 1 जर केलं तर ते 28 होतंय, याचे वजा 1 केलेला आहे तेव्हा 26 आले. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 28 ते 30 साठी सूचना दिलेली आहे, गटात न बसणारी आकृती ओळखा. आता या ठिकाणी आपल्याला एकूण 4 आकृत्या दिलेल्या आहेत, त्यांच्यामध्ये आपल्याला साम्य काय आहे ते शोधावं लागणार आहे. तर पहा आपण काय करूया, आता स्टारला आपण 1 क्रमांक देऊ, अधिकला 2 क्रमांक आणि गुणाकाराला 3 क्रमांक. आता या ठिकाणी पहा स्थान कसं बदललेलं आहे. पहा स्टारला जर इथे 1 क्रमांक दिला, अधिकला 2 क्रमांक आणि गुणाकाराला 3 क्रमांक. तर खाली जर गुणाकाराला 3 क्रमांक, स्टारला 1 क्रमांक आणि अधिकला 2 क्रमांक. स्टारसाठी आपण इथं अधिकसाठी आपण 2 क्रमांक दिलेला आहे, गुणाकारासाठी 3 क्रमांक आणि स्टारसाठी 1 क्रमांक. पहा आता पहा ही संख्या 1 2 3 या क्रमाने आलेली आहे. पहा 1 2 3 घड्याळाच्या दिशेने, ही सुद्धा 1 2 3 घड्याळाच्या दिशेने आलेली आहे आणि ही संख्या सुद्धा 1 2 3 घड्याळाच्या दिशेने आले. आणि ही संख्या 4 नंबरची जी आहे आकृती, त्यामध्ये संख्या पहा 1 2 3 या घड्याळाच्या विरुद्ध दिशेने म्हणजे अँटी क्लॉकवाईज डायरेक्शनने आलेल्या आहेत 1 2 3. त्यामुळे आकृती क्रमांक 4 जी आहे ती वेगळी ठरते. पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 29 साठी सुद्धा सूचना आहे तीच, गटात न बसणारी आकृती ओळखायची आपण. तर एच हे जर अक्षर आपण आरशात पाहिलं तर ते जसेच्या तसं दिसतं. ओ हे अक्षर आरशात पाहिलं तर आपल्याला जसेच्या तसं दिसतं. ए हे अक्षर आरशात पाहिलं तर ते जसेच्या तसं दिसतं. आणि पी हे अक्षर जर आरशात पाहिलं तर ते आपल्याला या पद्धतीने दिसतं. या ठिकाणी जसेच्या तसं दिलेलं आहे आणि पर्याय क्रमांक 4 ही आकृती वेगळी आहे.
आणि शेवटचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 30 साठी सूचना पहा. गटात न बसणारी आकृती आपल्याला ओळखायची आहे. आकृतीचे जर बारकाईने निरीक्षण पाहिलं पहा, या ठिकाणी काही आकृत्यांमध्ये साम्य आहे पहा. प्रत्येक आकृतीमध्ये दोन समान आकृती आहेत पहा. या ठिकाणी दोन भरीव गोल समान आहेत, या ठिकाणी दोन त्रिकोण समान आहेत, या ठिकाणी दोन छोटे गोल समान आहेत आणि या ठिकाणी दोन चौकोन समान आहेत. पहा, आपण जर समान समान आकृत्यांचे जर समोरासमोर जोड्या लावल्या तर ही जोडी अशी होते, ही जोडी अशी होते आणि ही जोडी अशी होते. तर आकृती नंबर 1 जी आहे या ठिकाणी दोन समान आकृती आहेत, त्यांची जर समोरासमोर जोडी लावली तर ती आकृतीची दिशा वेगळी राहते. त्यामुळे प्रश्न क्रमांक 30 मध्ये पर्याय क्रमांक 1 ही आकृती वेगळी राहते. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि भेटूया आपण लवकरच पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.